महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
महापुरुषांची बदनामी करणाऱ्या कोरटकर व सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल करून कार्यवाहीची मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये महापुरुषांबद्दल काही समाजकंटक व्यक्तींकडून वारंवार अपशब्द वापरले जात आहेत. त्यातीलच प्रशांत कोरटकर व राहुल सोलापूरकर यांनी महापुरुषांबद्दल काढलेले अपशब्द व समाजात तेढ निर्माण होईल असे केलेले वक्तव्य यामुळे समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या. कोरटकर आणि सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कार्यवाही करण्याची मागणी समाज बांधवांकडून तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. महापुरुषांबद्दल अपशब्द वापरणारा सोलापूरकर आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून जीवे मारण्याची धमकी देणारा व महापुरुषांबद्दल अपशब्द वापरणारा प्रशांत कोरटकर यांच्यावर कायदेशीर कठोर कार्यवाही करावी, अन्यथा निषेध मोर्चा काढून साखळी उपोषण करण्याचा इशारा या निवेदनाद्वारे समाज बांधवांकडून देण्यात आलाय. या निवेदनावर देशमुख, मुरलीधर गव्हाणे, गजानन मोरे, मुंजाजी कदम, संतोष शिवभगत, भीमराव कांबळे, राजू इंगडे, मारुती कोरडे, गौतम खंदारे, प्रकाश खाडे वाघमारे, तातेराव खाडे, सुनील गजभार, भास्कर सूर्यवंशी, गंगाधर माटे, पिराजी गाडगे आदी समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. महापुरुषांची बदनामी करणाऱ्या कोरटकर आणि सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करण्यात आली आहे.
वारंवार महापुरुषाचे अपमान होत आहेत, त्या संदर्भामध्ये आपण निवेदन दिलेले आहे, काय सांगा?
प्रसिद्ध इतिहास संशोधक आणि अभ्यासक आदरणीय सावंत सरांनी जो इतिहास या महाराष्ट्रात मांडला तो वास्तववादी इतिहास आहे. वास्तविक पाहता सरकारच त्या विचाराचं राहिलेलं नाही. सरकारला तारीख तिथीवादामध्ये महापुरुष अडकवायचे, सरकारला इतिहास संपवायचा आहे आणि सरकारकडे ऐतिहासिक महापुरुषच नाहीत कुठली प्रेरणा घ्यावी म्हणून महाराष्ट्रात असे काही भांडखोळ तयार केल्या जात आहेत की इतिहासातले जुने गोष्टी उकरून कुठंतरी महाराजांची, शिवाजी महाराजांची बदनामी होईल आणि महाराष्ट्रात जे काही प्रकरणं सध्या घडलेले आहेत त्या प्रकरणाकडून दुर्लक्ष करता येईल याचा प्रयत्न सरकार कसोशीनं करते, ती दुःखाची गोष्ट आहे. वास्तविक पाहता प्रशांत कोरटकर नावाचा जो काही पत्रकार आहे तो पत्रकार म्हणून मिरवतो, त्याला कुठलं इतिहासाचं भान नाही किंवा इतिहासाची जाण नाही. अशी माणसं जर इतिहासावर बोलत असतील आणि सरकार त्यांना दखल घेऊन त्यांना संरक्षण देत असतील तर सरकार चोराच्या पाठीशी आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजाचा जो काही खरा इतिहास आहे तो कितीही जरी झाकून ठेवला, एखाद्या शेजाऱ्याने कोंबडा झाकून ठेवला तर सूर्य उगवायचा थोडा थांबतो. शिवाजी महाराज जो खरा इतिहास आहे तो खरा इतिहास आहे. या महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाला तो इतिहास माहीत आहे. ती प्रेरणा घेऊन काम करतंय. वास्तविक पाहता चांगलं झालं की छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा संभाजी महाराज या निमित्तानं चित्रपट आला आणि चित्रपटाच्या निमित्तानं काही कमी वाईट झालेलं आहे इतिहासामध्ये, त्याची दखल घेण्याच्या दृष्टिकोनातून या महाराष्ट्रातला बहुजन आता जागा झालेला आहे आणि या चित्रपटाच्या माध्यमातून का होईना खरा संभाजी महाराज या महाराष्ट्रातल्या लोकांना कळायला लागल म्हणून कोलेकोई सरकारची सुरे असे भांडगुळ लावून देण्याचं काम करत आहेत. सरकारला विनंती आहे, आता निवेदन दिलेलं आहे, रस्त्यावर येण्याची वेळ सरकारनं येऊ देऊ नये.
जे आता माननीय तहसीलदार मॅडम यांना आपण जे निवेदन दिलेलं आहे, कालची जी घटना आहे ती अतिशय दुर्दैवी आहे आणि निंदनीय आहे. प्रसिद्ध विचारवंत इतिहास संशोधक इंद्रजित सावंत सरांच्या बाबतीत ह्या म्हणजे नतद्रष्ट माणसानं जे फोनवर शिवीगाळ केली आणि महापुरुषांची बदनामी, महापुरुषांच्याबद्दल त्यानं जे वक्तव्य केलं ते या म्हणजे पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हे शोभणारं नाही. मुळात हे RSS प्रणित हे लोक असल्यामुळं ह्यांना या महापुरुषांच्या बदनामीचं त्यांनी षडयंत्र त्यांचं तयार आहे. महापुरुषांची बदनामी करायची आणि त्यांच्या ज्या कार्याचा लेख आहे तो लेख खाली कसा आणायचा अशा पद्धतीचे वक्तव्य करून समाजामध्ये तेढ आपलं निर्माण करणं, समाजामध्ये वेगवेगळ्या लोकांच्या मनामध्ये भावना असणाऱ्या, चांगल्या भावना असणाऱ्या कलुषित करणं असं षडयंत्र त्यांचं चालू आहे. आणि हे षडयंत्र आम्ही आमच्या या सर्व संघटनाच्या आपल्या वतीनं भारत मुक्ती मोर्चा असेल, मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल व इतर सर्व बहुजन विचारसरणीच्या सर्व आमच्या ज्या संघटना असतील ह्या संघटना आता गप्प बसणार नाहीत. सरकारनं जर वेळीच पावलं नाही उचलली तर आम्ही बरोबर याला ठेचून याचं तोंड बंद केल्याशिवाय राहणार नाहीत. पण सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. बघा, इंद्रजित सावंत सरांना त्यानं शिवीगाळ केली. इंद्रजित सावंत सर म्हणत होते त्या संभाषणामध्ये की बाबा आमची ही वैचारिक लेवल चांगली आहे, आम्ही अशी शिवीगाळ म्हणजे करू शकत नाही. तरी तो शिव्या देत होता, स्वतः वैयक्तिक शिव्या देत होता, या थोर महापुरुषांना सुद्धा शिव्या देत होता. तरीसुद्धा या शासनानं त्याच्या घरासमोर पोलीस फौज फाटा म्हणजे उभा केला आहे. म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी अशी अवस्था या देशामध्ये झाली आहे. आज 80 दिवस होऊन गेले, त्या मस्साजोगच्या सरपंचाची आत्मा मारलं, त्यांना खून केला, त्याचा मारेकरी सापडत नाही. कालचं पुण्यातलं प्रकरण बघा, पुण्यातून तो बलात्कारी माणूस म्हणजे पळून जातो. हे सगळं या राज्यामध्ये अंधाधुंदी कारभार चालला आहे. त्यामुळं हे सरकार एकदम म्हणजे काम करण्याच्या लायकीचं राहिलेलं नाही. या सरकारमध्ये अनाबुंदी कारभार चालू आहे. कालच एक आमदार म्हणतो की मंत्रालयामध्ये पैसे घेतल्याशिवाय काम होत नाही, त्यांचाच आमदार म्हणतो सत्तेतला. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर हाणून पाडायच्या असतील तर आता तुम्ही आम्ही बहुजनातल्या लोकांनी जागं झालं पाहिजे. तुकाराम महाराज म्हणाले होते, उठा जागे व्हारे आता. अरे तुम्ही जागं झालं पाहिजे. तुम्ही आता सगळ्या डोक्यातली खाण बाहेर काढून आपण ह्या सगळ्या लोकांनी ह्यांच्या मागं लागलं पाहिजे. आज ते शिवाजी महाराजांच्याबद्दल बोलले, उद्या बाबासाहेबाबद्दल बोलतील, उद्या अण्णाभाऊ साठेबद्दल बोलतील. कारण ह्यांना खरा इतिहास आता ऐकायची यांची पात्रता राहिलेली नाही. म्हणून खरा इतिहास मानणाऱ्या लोकांना धमक्या देणं, त्यांना मारून टाकण्याची धमकी देणं, जीवे मारण्याची धमकी देणं हा अदखलपात्र गुन्हा आहे. शासनानं त्याला ताबडतोब अटक केली पाहिजे. म्हणजे शासन त्याला खेळवायला त्याच्या दारासमोर एवढा पोलीस फौजफाटा देण्याचं कारण का हो? तो का मोठा एखादा आपला विचारवंत आहे का? मूर्ख माणूस आहे तो. अशा शिव्या देणं ही चांगली गोष्ट नाही, महाराष्ट्राला हे शोभणार नाही. म्हणून आम्ही आज हे फक्त निवेदन दिलं आहे. येत्या काही दिवसात जर त्याला अटक नाही झाली तर वसमत बंद करू, जिल्हा बंद करू, महाराष्ट्र बंदची हाक देऊ, अशी मी सर्वांना इथं आपलं आव्हान म्हणजे आपलं करणार आहे, शासनाला सुद्धा आव्हान करणार आहे. तुम्ही ताबडतोब याचा बंदोबस्त केला पाहिजे. धन्यवाद.
आज वसमत या ठिकाणी प्रशांत कोरटकर या डॉक्टरांनी इतिहासकार प्रशांत सावंत साहेब, इंद्रजित सावंत साहेब यांना जे काही फोन करून या अश्लील शिव्या दिल्या, तसेच महापुरुषांची बदनामी केली, तसेच सरांना घाणघाण अशा पद्धतीच्या शिव्या दिल्या, त्याचं एक निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही या निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. भारत मुक्ती मोर्चाचा जिल्हा अध्यक्ष मी तात्याराव गंगाधर खाडे, तसेच संभाजी ब्रिगेडियर आणि मराठा सेवा संघ या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी माननीय तहसीलदार मॅडम यांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही हा जो काही प्रशांत कोरटकर आहे हा बेचाळ बोललेला आहे, म्हणून अशा पद्धतीचं वक्तव्य महाराष्ट्रामध्ये कुणीही करू नये आणि महापुरुषांबद्दल जी काही त्यानं भाषा बोललेली आहे ती भाषा बोलल्यामुळं त्याला तातडीनं लवकरात लवकर त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. तसेच जर त्याच्यावर भविष्यामध्ये किंवा या काळामध्ये लवकरात लवकर गुन्हा दाखल नाही केला तर लवकरात आम्ही लगेच आंदोलन म्हणजे कठोर आंदोलन उभे करणार आहोत. त्यामध्ये निषेध मोर्चे होतील, साखळी उपोषण होतील. म्हणून या निवेदनाद्वारे आम्ही देवेंद्र फडणवीस गृहमंत्री यांना हे आंदोलन निवेदन देत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.